शक्तीपीठ महामार्ग आणि समृद्धी महामार्ग याला आमचा विरोध आहे, सतेज पाटील. लातूरमध्ये काही शेतकरी भेटले, नांदेडमध्ये काही लोक भेटले. मागणी नसलेला मार्ग शासन जे आणतं त्याला आमचा विरोध आहे. उद्धव ठाकरे हे देशाचे, राज्याचे नेते आहेत. शासन या सर्व गोष्टी घडवत आहे का याची मला शंका आहे. पोलीस प्रशासनाने यावर दक्षता घेतलेली नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असल्याचं काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी सांगितले.
कोल्हापूरमध्ये आम्ही गेले 6 महिने शक्तीपीठ महामार्गाविरोधात एक जन आंदोलन उभं केलेलं आहे. आज काल लातूरमध्ये काही शेतकरी मला भेटले, नांदेडमध्ये काही लोक त्या ठिकाणी भेटलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं याच्या मागणी नसलेला मार्ग शासन जे राबतंय त्याला आमचा विरोध असणार आहे.
काल ठाण्यामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली. त्या सभेच्या ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांनी
मला वाटतं उद्धव ठाकरे साहेब हे राज्याचे नेते आहेत, देशाचे नेते आहेत, शिवसेनेचे प्रमुख आहेत. मला वाटतं शासनच आता या सगळ्या गोष्टी घडवते का अशी शंका आहे. त्यांना सुरक्षा असताना या गोष्टीचा इंटेलिजन्स होता का? पोलीस प्रशासनानं त्यात योग्य दक्षता घेतली नाही काय? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि मला वाटतं शासन पुरस्कृत या सगळ्या गोष्टी होत आहेत असं आमचं मत आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सध्या सरकारने सुरू केली आहे.
नाही, मला वाटतं अनेक प्रश्न या राज्यातले, 75,000ची नोकर भरती महत्वाची आहे, सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी पडलेले आहेत, शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आहे. मला वाटतं हे देखील सरकारनं याकडे लक्ष द्यावं असं आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Nanded.